नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी उठलो आज भाई निवांत. आमच्या रुद्र भाऊला घेतला, उचलला डायरेक्ट आणि गाडीत नेऊन टाकला, कारण त्याचा आज निरोपाचा दिवस होता. त्याला जायचं गावाकडे जायचं होतं, कारण त्याला सोडायचं होतं मला बस स्टँडला, बसला बसवून द्यायचं. मग दिदीला आणि त्याला घेतला आणि गेलो बस स्टँडला. बस स्टँडला गेलो भाई, वल्लभनगर बस स्टँड आपलंच आहे तिथं, विषयच नाही भाई. गाडी आली होती मस्तपैकी, गाडीमध्ये बसवलं लगेच भाऊ टाटा मामा बाय बाय झाला होता. ते काय करता तर इकडं माझे नंबर का रे माझी वाट बघत होते. लगेच फोन केला भाई, बोलवून घेतले, लगेच गेलो त्यांच्यासोबत, थोडा टाइमपास केला आणि तिथून त्यांना उचलला, गाडीत टाकला आणि डायरेक्ट गेलो भाई सर्व्हिसिंग करायला, कारण सर्व्हिसिंग महत्वाची गाडीची. लगेच गेलो, कारण रिकामच असतं, आपलाच नंबर असतो तिथं, कारण गाड्याच नसतात, गाड्या असल्यावर आपण जातच नाही. लय भाईने ऑइल बिल काढलं, लय खुश होता बरं का. फोटो काढताना भाई नुसता किस पीस पप्पी पिप्पी घेत होता, पण जाऊ दे म्हणलं काय झालं असेल, भेटलं असेल काहीतरी. लगेच भाई ऑइल चेंज केलं भाऊनी की लगेच धिंगाणा मस्ती करत करत सर्व्हिसिंग कंप्लीट झाली. लगेच मग तिथून लगेच रिवर्स आणली, गाडी बाहेर काढली वॉशरूमच्या, लगेच लगेच भाई गाडी स्टार्टर हाणलं की लगेच निघालो, गेलो घरी.